हे बघा, बाबा आमच्या इथं भाजी विकायला आले होते आणि आम्हाला प्रवचन सांगतात ते.
या भाजीची किंमत सांगतो रे पूर्वी तुम्हाला. या भाजीची किंमत सांगतो मी, भाजी काय विकतो. चौथा बाळाच्या बायकोचं जनाबाई नाव होतं. तुमचं बी असं काहीतरी नाव असेल, त्यांचंच नाव जनाबाई होतं. तेव्हा जनाबाई आपल्या नवऱ्याला सांगते, अहो शेतामध्ये एक छोटंसं मंदिर आहे देवाचं, तिथं आहे ना घर बांधा छोटंसं, भाव भक्ती पांडुरंगाची सेवा करू. सगुण आणि निर्गुण गुणाचं रोप तयार केलं, तिने आपल्या शेतात लावलं आणि पांडुरंगाची सेवा केली. पण ती कशी केली? गोविंदाचे गुण वेदिले, पांडुरंग मन रंगले, जागृती स्वप्नी आठवीन यादवे, पाच रूप मनची आवडी, पांडुरंग मन रंगले, देव गोविंदाचे गुण वेदिले.
त्याच्या वावरली भाजी त्या माणसाची. आवडते लोकांना फक्त वावरानी भाजी असतात. सोनाली ती.
स्वर्गातल्या देवाने विचार केला, स्वर्गातला देव खाली आलाय आणि आल्याच्या नंतर काय केलं, माझ्यासारखं रूप धारण केले. सावतामाळ्याच्या आणि धनबाईच्या घरी गेला देव आणि काय म्हणतो, बाबा तुझा देव आहे तरी कुठं, माझा देव माझ्या हृदयामध्ये बसला. सावताने अशी छाती केली, खुरप्यानी फाडली आणि पांडुरंगाला पांडुरंग दिसले. कांदा मुळा भाजी अवघीटा बाई
हे बघ, हे बघ कसं.
तुम्हाला घ्यायचंय
माझी. ए देवा, ए भगवंता, अरे मला करमाना रे अशी सेवा माणसं, मन भावे सेवा असावा.
बाबा?
घे घे, घेऊन टाका. 20 रुपयाला गड्डी.
झालं पहिले रामकृष्ण.
20 रुपयाला आहे, चांगली आहे बघा.
चांगले आहे मोठे.
नमस्कार मामा. अरे काय करायचं आहे गड्या? हे असे आता हे 2 रुपयाचं जाऊ दे म्हणूया, पण मला भजन चांगलं लागत नाही. प्रत्येक मी फार
आम्हाला आवडतं
मी लोगावपर्यंत जातो.
घ्या घ्या, पैसे घ्या.
तुम्ही सगळे भाज्या आणताय.
आवडतं.
हे लयच मोठी. हा मी म्हणलं 500 आणलो का मी हातारलो.
नाही नाही नाही.
ए
नाही, 100 आणल्यात, 100 आहेत.
लोगापर्यंत जातो मला सगळी लोक ओळखी.
इथं आमचा आहे ना आर्नव सुद्धा ऐकतोय, आर्नव
भजन आवडतं.
हा लोगावचे लोक ओळखी.
सुद्धा ऐकतोय सगळं. आता इथं आली गँग. आता काय करणार, गँग आली आता.
ते
पालक सगळं आणताय.
म्हणलं हा तेच भाज्या आणल्यावर आणत जा इकडं.
सोंडीचं तेवढंच बाकी आमचं.
हे पहा, हे पहा सोनाली बघा,
नाही नाही, मी येत जाईन तुमच्याकडे, त्याच्याबद्दल नाही काय.
हे पहा सोनालीचं नेम पहा.
गेले सगळे पळून.
गेले सगळे पळून.
शापू पालक सगळं घेऊन येतो.
नाही शापू असते, सगळंच असते.
आणा ना मग, तुम्हाला तेच म्हणलं.
हा, घेऊन ये जा इकडं आता.
दुसरं झालं ना की आणि तर मी काय बी असतं.
हा, घेऊन ये. हा, आता
आता हे बाजार जरा ज्यादाचे टाईट झाले.
गल्ली नंबर माहीत झालाय आता.
हा येतो ना मी आल्याच्या नंतर. असं बसा ना तुम्ही ऐकायला लई. कृष्ण जन्मला कसा, त्याचं नाव ठेवलं कसं, दही दूध इकलं कसं, मायाच्या गळोनी बनवले कशा, आई मेली बाप मेला, पोरगी तिकून रडत येते आणि रडत आल्याच्या नाही नंतर काय म्हणते पोरगा, म्हणतं असं करतो. म्हणलं का बाप मेला बरं झालं गड्या, सात बाराचा उतारा माझ्या का आला. आता ही चित्र तयार झाली, आता राहिलं का काय खाली मला सांगा बरं पहिले.
नाही राहिलं.
अहो कितीतरी चांगलं ह्या जगामध्ये आहे ना देव आहे, पण आपणच सगळं चुकलेलो आहे, आपल्याला काही कळत नाही.
बरोबर आहे बाबा.
तुला पाळणा ए त्याच्यात पाळणा घ्यायचं का माझा, तुला पाळणा म्हणून दाखवतो.
हा म्हणून दाखवा चला.
एकदा चहा प्यायला या ना तुम्ही घरी.
रामकृष्ण हरी. मला काही ह्या भाजीचं नाही काही.
त्यांना म्हणलं चहा प्यायला या म्हणलं घरी.
कोण मी?
<laughs>
मला वर यायचं यायचंच नाही, येता येत नाही.
बरं का बाई?
माझी मिसेस आहे घरी.
आपल्या पोराचं नाव कसं ठेवतो?
या चहा प्यायला.
बबड्या, बाळ्या, सोन्या, हा मंग्या असं ठेवतो आपण. आपल्या वरचीवर नाव ठेवतो, आया बाया सगळं बोलवतो आणि अशी नावं ठेवतो. हा, कुणाला खाया प्यायला देतो. पण श्रीकृष्णाचं भगवंत कसं ठेवले? रंगीत पाळणा बांधला, रेशमाच्या दोऱ्या बांधल्या आणि गोकुळामध्ये त्याचं नाव ठेवले. इकडं मथुरीत नाही ठेवलं. जन्मला मथुरीमध्ये, आणला गोकुळामध्ये आणि तिथं रेशमाच्या दोऱ्या बांधल्या, रंगीत पाळणा बांधला, बाळाला त्याच्यामध्ये झोपावलं आणि मग बाळाचं नाव कसं ठेवतात?
हे सांगतात ते हा.
पहिल्या दिवशी जन्मिले बाळ, कळस सोन्याचा देतोय डाळ, पडला उजड तिन्ही अटाळ, दिपली नंतर दोन्ही डोळ, करतो भक्ताचा प्रती अपाळ, कृष्ण जन्माला कंसाचा काळ, जुवाळा जू जू.
बोलू दे. जीजी थांबा इथं.
दुसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाच्या लागेल सीमा,
कशाला ते माझा व्हिडिओ काढायची काय?
त्यांचं
ऐशी बोलली महादेव भीमा, जुवाळा जू जू. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, उठा बायानो सुटवडा वाटा, जुवाळा जू जू.
तेवढा वाटा.
चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसायाने ग वाजवली टाळी, रात बीची समुद्र तळी, कृष्ण खेळतो यमुना तळी, जुवाळा जू जू. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने ग वाजवली टाळी.
बाळा झोपायला लागलं आमचं.
परत आलं तेच का? बरं राहू द्या, राहू द्या.
हा, झालं ते. हा.
अनुसयांनी वाजवली टाळी, रात बीची समुद्रातळी, जुबाळा जू जू. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवाईने बेडीला वाडा, यशोदे माईचा जीव झाला वेडा, लिंब नारळ देवाला फोडा, तान वासरू गाईला सोडा, तान्या बाळाची दिटई काढा, जुबाळा जू जू. सहाव्या दिवशी कलीचा वारा, बाळ जन्मेले फुलाचा गजरा, जशा मोत्याने गुंपिल्या तारा, राधिका कृष्णाला घाली ती वारा, जुबाळा जू जू.
मेथी ने मेथी. मेथी ने.
सातव्या दिवशी सातवीचा माल, तेथे सोन्यारी मंडप लाल, चारी बाजूला चारी गोल, मधी चंद्रमाल होईल मोल, जुबाळा जू जू.
म्हणलं वासुदेव उठणार काय?
आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलून गवळणी 360, मोहिनी टाकीला दहावीस पेट, चुकून गेले पाण्याची वाट, जुबाळा जू जू. नवव्या दिवशी नववीचा फंद, तान्या बाळाने घेतीला छंद, वासुदेवाने सोडावे बंद, जुबाळा जू दहाव्या दिवशी दहावीची रात्र 33 कोटी देव मिळून येती, बाळाच्या मुखात चंदन देती, उतरून टाकी ती माणिक मोती जू बाळा जू जू.
अगो नाही.
कीर्तनकाराला माणिक मोतीची किंमत कळाना बाई. माणिक मोती कशाला म्हणल्या जाते बरं का?
ए भाजी घे, भाजी घे मेथीची.
माणिक मोती कशाला म्हणल्या जाते? आपल्या घरी आपली मुलगी जर आली, हा लहान मुलगा घेऊन, तर पहिले काय करायचे? शिळा तुकडा घ्यायचा, एक तांब्या भरून घ्यायचा आणि तिच्या अंगावर असं वळून टाकला. 33 कोटी देवांनी माझ्या श्रीकृष्ण भगवंताच्या अंगावर असा शिळा तुकडा घेऊन ओवाळणी टाकलेली आहे, म्हणून त्याला देवाघरी माणिक मोती म्हणलं जातं बाई. कोणत्या कीर्तनकाराला सांगता येत नाही, मी बोलतो म्हणून नका म्हणून तुम्ही कोणाला बी विचारा, त्यांना काही समजत नाही. आणि देवाच्या अशी जर सेवा केली तर आपल्या घरी देव येऊन बसवतो बरं का. पण कावा करणार? सकाळी पारी तुम्ही उठला की लगेच सेवा करावा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात परब्रह्मा देव महेश्वरा गुरुदेव महा सदा सर्वदा एक तू झगडा तुझे कारण दे माझा पडावा. उपवू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता. समर्थ गुरुदेव दत्त रामकृष्ण हरी गोविंद हरी वासुदेवा हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. झाली पुरी. आणि देवानी मागून काय बरं का, मागून काय घेतलं रे बाई?
बाबा आले होते भाजी विकायला.
तुकाराम महाराजांनी मागून काय घेतले ते तू आता ऐक.
हा सांगा ना.
तुकाराम महाराजांनी देवाकडून मागून घेतले, देव आता मला सगळी सेवा केली पण मला दे ना काहीतरी.
चल मला बसू दे की
तर त्यांनी काय मागून घेतलं माहिती का? हेची दान दे का देवा तुझा विसरू ना होवा, हीच माझी सर्व जोडी गुणगाईन आवडी, नोहे भक्ती आणि संपदा संता संगे राई सदा, तुका म्हणे गर्भवासी आणि सुखी घालावे आम्हाचे देवा. आता मी रातभर झोपलो, सकाळी जर उठलो आणि हे श्री जर मुख दिसलं, माझ्या जीवनामध्ये सुखद तयार झालं, पाण्यामध्ये मासा तळमळ करतो, पांडुरंग तुमची एवढी सेवा केली, आता माझं नाव आकाशामुळे एवढं झालं, अभंग न असणारे भंग, आणि असाच माझा पांडुरंग चुकला तर माझ्या बुद्धीचा दोष, चांगला असेल ते घ्यावा आणि वाईट ते तुम्ही टाकून द्यावा. पूर्वी जगात ते मला येते ते तुम्हाला मी आता सांगितले. अशा पद्धतीने देव चांगला आहे, देव चांगला आहे.
बरोबर आहे बाबा.
सगळ्या देवाला आपल्याला प्रत्येकाची तुझं माझं भांडायचे म्हणून देव म्हणला का मी तुला बनवायचं नाही. अरे आपल्या काय यावा देवा आहे, देवा का दिवस इटू माझा लेकरू बाळा आणि संगे गोपाळांचा मेळा.
नाही नाही,
तो पंढरीला सगळी जातात बाबा, संग जातात.
बरोबर.
आता आपल्याला कळतच नाही तर काय करावं त्याला.
तुम्ही जायचे का बाबा?
हा काय
किती वर्ष गेले वारी?
वारी वारी
वारी वारी.
जातो मी, हा वारीला जातो.
होय.
पंढरपूरच्या वारीला जाता का ना
आता माझं 72 वय झालं रे पुरी हो.
मामा?
हा ना, बात
किती आज दारू नाही, बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही, काय नाही, काय नाही. माझा नाद कसा आहे? नादकानावर पडे घुंगराचा, मार्ग धरून आपल्या कोठाराचा, दावणीचे वासरे वडगे आता लागले हंबराया, शान सर्वांना समईचा, एकमेकांना सुखी भेट द्याचा, मला वाटे त्यांच्यात मिळून जावे, चौके भागीदार त्यामध्ये व्हावे. चांगलेच हो का बंगाळात?
चांगलं.
चांगलेच हो, चांगलेच हो तर कल्याण होतं, आणि वाईटच गेलं तर वाईट होतं. चांगल्यासारख्या लई आहे गोष्टी. जनाबाई, मुक्ताबाई, सखुबाई, मीराबाई अशा जन्माला आलेल्या त्या संतवाणीच्या बाया. आताच्या बाया कशा म्हणतात, पंचमी सण आलं काय म्हणतात ऐक माहिती? पहिल्या बाया म्हणायच्या पंचमी सणात, गायवरून गायची शिंग गजशी महादेवाची लिंग, अग गोकुळच्या नारी अक्कडमाची एकादशी, पंचमाली कोण्या दिवशी ग साधने बाई, पंचमीची घेते लाई, अग पोळाला ग गाई गाई ग साधने बाई. आताच्या पुरी कशा गाणं म्हणतात बघा.
कसं?
वाकडी तिकडी बाबळ ती लाल्या शांगा, साहेबाला सांगा, साहेबाचा बंगला पुण्यानी रंगला, आज बाय पुण्याची तारीख, लवंगा निघाल्या बारीक, धपाक धपाक. अरे ही पंचम आहे का?
धप्पा.
नाही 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 पुरी ही पंचम नाही रे, मी काही खोटे नाही सांगत तुम्हाला.
नाही, बरोबर आहे बाबा, तुम्ही खूप चांगला संदेश दिला आम्हाला.
सगळ्यात चांगली जर गोष्ट असेल तर जीवनामध्ये.
खूप भारी बोलले तुम्ही. आणि ना परत या, परत तुम्ही एकदा बोला.
आणि आम्हाला खरंच भारी वाटलं
तुमच्या मेथी
नाही नाही
माहिती का तुम्हाला भेटून खरंच.
खूप छान आहे. मी तर त्यातलीच आहे भाऊ, ते बघितली.
इकडे बाबांचं चाललंय सांगणं आणि इकडे बघ या पोरांचं काय चाललंय.
ही बाई आमच्या बाजूलातलीच आहे.
शेकोटी केली, थंडीच इतकी आहे.
बाबा, ए राजश्री बाबा, हा बघा शाळेतून आलाय आणि अजून दप्तर पण नाही काढलं. तो तुमचं काय सांगत होते ऐकत बसला बघा ना.
नाही, पोरांना आहे ना, माझं ना तुम्ही कुठं घालवलंय आहे का माहिती तुम्हाला? पाचगणीला घालवलंय.
पाचगणीला.
2,20,000 रुपये भरले आणि तिकडे शाळेत घालवला.
हे बाई, भाजी घ्यायची का मेथीची?
हे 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 जी लहान मुलं यांना संस्कृती चांगली लागावं म्हणून बाहेरगावी पाठवले मामा, आपलं मामाच म्हणते. तर अशा पद्धतीने आम्ही हे केलं. दोन नातू आहे मला बाई, ते बी इंग्लिश शाळेत आहे, हे बी इंग्लिश शाळेत आहे, पण ते 15 वर्षाचं पोरगं
नाव सांगा ना बाबा तुमचं.
तुमचं नाव सांगा ना.
तिकडे ठेवली.
नाव काय तुमचं?
माझं नाव मारुती गुलाब आवळे बाई.
आव्हाळे.
हा हा, मी काय येतो इथं, इथं माझ्या इथं आहे ना, इथं माझे काही ना गुडघे चोळायला बरेच लोक येईल.
हा का, वाडीचे आहेत का तुम्ही?
माझ्या मी त्या सेवा करीत असतो कुणाची बी, कुणाचा पाय दुखतो, हात दुखतो, मणका दुखतो, डोकं दुखतो, मी काम करीत असतो.
घ्यायची का मेथीची भाजी?
आणि दरबारीने मी आता उद्यासुद्धा मला यायचं आहे.
भाजी घ्यायची? भाजी घ्यायची का?
रामकृष्ण
मेथी आहे, मेथी. ते पोरांना काय घेत नाही.
ते ब्लॉक कर.
परत ज्या दिवशी पंढरीला गेलो ना त्या दिवशी मला नामदेवाचं घर दाखवलं फिरून.
हा. जिजी थांबा, तुम्ही ती बोलत. नाही बाई, मला बाई.
थांबा, ती काय म्हणती ऐका ना, थांबा ना जरा.
बाबा ती काय म्हणते तुम्हाला?
हा
तू काय?
खरंच आम्हाला तुमच्या रूपात आहे ना देव दिसला.
ऐका ना पूर्वी तुम्हाला सांगतो, मला नामदेवाचं घर फिरून दाखवलं आणि त्या घरामध्ये मला आहे ना बाई खिचडी खायला दिली.
हा मावशी, मेथी घ्यायची का?
कोण माणूस होता मला नाही माहिती. आणि मला चंद्रभागेत नेलं, 4 गणगुळ्या दिल्या, राह्याचा पुडा दिला, मला प्रसाद दिला, आत्मज्ञान प्राप्त झालं मला.
हे माझा पण येऊन काढून घेतो काही.
मी चौथी शिकलेलो आहे, 60 वर्षे नोकरीला होतो मी, पण पहिल्या टारला पंढरीला गेलो, मला हे असा चमत्कार घडला म्हणून तुमच्या पुढं मांडलेलं आहे.
बरं, शांत बस.
मग तर मला नाही काही येत बाई, आपल्याला काय येते, आपण कोण आहे?
ताई, ताई कुठे गेलता तुम्ही?
हा.
असे पण पंढरपूर.
बरं बाबा, तुम्ही तेवढं आम्हाला सांगितलं ना, ते पण आम्हाला खूप आवडलं.
ते बाबा काय सांगत होते, ऐकलं नाही का?
नाही नाही, चंद्रभागेत उभा राहतो बाई मी.
ती कंदील गव्हाच्या टाकायचे.
मी आपलं इंद्रायणीच्या कडेला उभं राहिलो ना, लय लोक ऐकायचे. मग आम्हाला लय मस्त सांगितलं.
देवाची मम्मी.
50 वर्ष आम्ही ऐकलं. असे चांगले सांगते म्हणून लय लोक असली ना.
आमचे वडील आले तुम्ही आम्हाला चार नामी ऐकाय पण मिळाले, छान वाटलं.
नाही नाही, लोक लय असली ना आणि अशी सगळीजण बसली ना तर चांगलं सांगता येतं.
छान वाटलं आहे ना जीजी? खरंच चांगलं वाटलं बाबा. बाबा, तुम्ही आम्हाला खरंच चांगलं सांगितलं.
किती बी सांगा तुम्ही लावलं ना तर मला सगळं सांगता येते असे. का देव होता कसा.
नाही, खूप ज्ञान आहे तुम्हाला, खूप ज्ञान आहे तुम्हाला त्यातलं.
नाही नाही, देव होता कसा, देवानी काय काय केलं आपल्यासाठी बाई, ते मला सांगता येते सगळं.
सगळं माहिती आहे.
मी जरी पुस्तक वाचित नसेल ना तर मला इथं असं बसले ना सगळेजणी, अहो लय मस्तपैकी सांगता येत.
तुम्ही निवांत या ना. हा, कधी यासन? दुपारचं यासन का रविवारचं बिवारचं या की आमच्या पोरांना सुट्टी असती.
हा, दुपारचं आता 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 एक 2-4 दिवसापूर्वी मी येत नाही, कारण मला ह्याला जायची, आपलं ते शेवटची गाडी आहे तिकडे जायची.
कुठं का अयोध्यात?
महादेवाला, महादेव.
उज्जैनला?
हा, उज्जैन उज्जैन.
होय, चालन, या मग तिकडून जाऊन.
हो, तिकडून आल्यावर या, तिकडनं आल्यावर या.
हा हा हा, तिकडून तुमच्या इथं अवरोध होईल.
चला, बाय बाय.
हा,
हा.
जय हरी, जय हरी.
जय हरी.